कोणीतरी केलेलं कृत्य आहे आणि तुम्ही अशा माणसाला जर पाठीशी घालत असाल तर हे 100% चुकीचं आहे. असा सगळा एकंदर विषय काल त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर पुन्हा दांगट यांचा, वळसे पाटील साहेबांचे PA Dangat यांचा फोन आला आणि त्यांनी त्यांच्याकडे जे व्हिडिओ शूटिंग होतं किंवा त्यांच्याकडे जे फोटो होते ते आम्हाला पाठवले आणि त्यांनी असं सांगितलं की हे जर तुम्ही कोणी जर केलं नसेल तुमच्या लोकांनी, तर मग हे जे कोणी केलं हे समाजामध्ये विष पेरण्याचं काम ही लोकं करतायत, तर अशांवर आम्ही देखील कारवाई करू आणि तुम्ही देखील पोलीस कंप्लेंट करून कारवाई करा. तुमच्याबरोबर आम्ही देखील पोलिसांना सांगू की ह्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, असं सहकार मंत्री वळसे पाटील साहेब यांच्या PAनी त्या ठिकाणी आम्हाला फोनवर काल सांगितलं. कारण एक ग्रामस्थ या नात्यानं, गाव या नात्यानं आपली देखील जबाबदारी आहे की गावाची विनाकारण नाहक बदनामी त्या ठिकाणी या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये त्या ठिकाणी होऊ नये, याच्याकरता आपण त्या ठिकाणी बांधील आहोत, त्याच्याकरता आपण प्रयत्न त्या ठिकाणी केले पाहिजेत. आणि मग ह्या अशा माध्यमातून आपण राजकीय काही जरी असलं तरी देखील मंदिराची कोनशिला आहे, जीर्णोद्धाराच्या वेळी आपण ती कोनशिला बसवली आणि दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी सभा मंडपासाठी त्या ठिकाणी निधी देखील दिला होता. हे देखील आपल्याला 100% मान्य आहे, त्याच्याबद्दल कुणाचाही दुमत असण्याचं काही कारण त्या ठिकाणी नाही. परंतु अशा काही गोष्टी करून साहेबांच्या नावाची आज विटंबना केली गेली. उद्या भविष्यामध्ये अशा प्रकारे काही देवी देवतांची विटंबना त्या ठिकाणी होऊ शकते आणि त्याच्यामधून समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होऊन समाजामध्ये अशांतता पसरू शकते. ह्या सगळ्या गोष्टी टाळण्याकरता, ह्या गोष्टीचा निषेध करण्याकरता आणि ज्या कोणी हे कृत्य केले त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. पोलिसांना देखील रात्री या ठिकाणी बोलवलं होतं. 1-1.5 वाजेपर्यंत आपल्यापैकी बरेचसे ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे कृत्य कोणी केलं असेल तर त्या लोकांना तात्काळ अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. याच्याकरता आपण सर्वांनी आवाज उठवण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मला आपल्या सर्वांना विनंती या निमित्तानं करायची की याच्यामध्ये कोणी जरी असलं, मी असो, उद्या आणखीन कोणी जरी असलं तरी या लोकांवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. हा मंदिराच्या शेजारचा कोनशिलेचा विषय आहे, हा कुठलाही राजकीय हेतू किंवा काय असा विषय नाही, परंतु याच्यामधून गावाची नाहक बदनामी ही तालुक्यामध्ये होते. गावामध्ये एकोपा असताना, गावामध्ये विविध विकास कामं चालू असताना, गावामध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरळीत चालू असताना असं काही होऊन गावामध्ये तेढ निर्माण होऊ नये असा आपला दृष्टिकोन त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि म्हणून अशा लोकांवर तात्काळ कारवाई करावी असं माझं मत त्या ठिकाणी आहे. मी बोलून आपला अधिक वेळ घेणार नाही. आपल्या
व्हिडिओ त्यांनी जे पाठवलं फुटेज दांगडनी ते दाखवा ना, सगळ्यांना कळत, सगळ्यांना कळत नाही.
जोशी अभ्यंकर खटल्यासारखं झालं.
हा.
जोशी अभ्यंकर खटल्यासारखं.
हे साहेबांचे PA Dangat साहेबांनी हा व्हिडिओ पाठवलाय.
मान्य तिथून काढ ना ते.
एवढाच आहे बस.
इकडून काढ जा.
तो काढला फरक पडेल.
तू काढ तर घरी.
मी धरतो ते.
तू काढ ना, काढ रे तू, तुला पण खातो.
तू काढ, मी धरीन.
का बरं, तुला काय वाटत त्याचा? इकडे आईला.
कोणाचा आवाज आहे हा?
फोटो.
सरपंच.
बोला.
वाणी साहेब.
आवाज कोणाचा आहे?
हा आवाज आता प्रथमदर्शनी हा आवाज ऐकला असता उमेश नामदेव इचके यांचा एक आणि विजय केरभाऊ चासकर यांचा दुसरा.
तुम्ही त्यांची नावं पोलिसांना कळवली?
पोलीस रात्री आले होते, सगळे ग्रामस्थ होते. त्या सगळ्या ग्रामस्थांसमोर ते शूटिंग आपण वाजवल्यानंतर ते व्हिडिओ, त्यानंतर सगळ्या ग्रामस्थांनी सांगितलं, सगळ्यांना ओळखतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी ते नावं त्या ठिकाणी डिटेक्ट झालेली आहेत.
कुठे ते सांग.
त्यांच्याशी बोलले का ते?
कोणाशी?
संबंधित व्यक्तींशी?
नाही नाही, अजून काही बोलणं झालं नाही कोणाशी. त्याच्याच करता त्याच्या हा ह्याच गावचे आहेत, त्याच्याच करता हे सगळे ग्रामस्थ जमलेत की आता काय करायचं पुढे, याच्याकरता आपण सगळे उपस्थित या ठिकाणी
समजा इथं आले आणि त्यांनी माफी मागितली, चुकलं आमच्याकडनं, असा काही मार्ग आहे?
नाही, आता त्याला काय, ग्रामस्थ जो निर्णय घेतील तो सर्व सर्वानुमते जे ठरेल त्या पद्धतीने ते होईल. फुटेज आपण आता नागेश्वर देवस्थान ट्रस्टच्या मंदिरात देखील CCTV यंत्रणा बसवलेली आहे, ग्रामपंचायतमध्ये देखील CCTV यंत्रणा बसवलेली आहे. काल असा प्रकार घडल्याच्या नंतर CCTV footage check करण्याचं त्या ठिकाणी ठरलं, परंतु योगायोग असा की मंदिराचं देखील CCTV footage त्या ठिकाणी बंद असल्याचं निदर्शनास आलं. ग्रामपंचायतमध्ये देखील 31 तारखेला साधारण 12 वाजल्यापासून CCTV कॅमेरे बंद आहेत आणि काल संध्याकाळी 10 वाजता ते चालू झालेत. आता ते काय झालं, कशामुळे झालं, कोणी जाणून बुजून केलं की काय केलं, याची देखील सखोल चौकशी त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. की ग्रामपंचायतचे कोणी कर्मचारी किंवा ग्रामपंचायतचे कोणी सदस्य किंवा सरपंच कोणी त्याच्यामध्ये सामील आहे याची देखील चौकशी सखोल त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
देवस्थानचं कोणी आहे का?
देवस्थान ट्रस्टचे आहे काय या अध्यक्ष देवस्थान
कोणी बंद केलं काय नाही सांगताय. तुम्हाला माहित नाही? ग्रामपंचायतीचं कोण आहे ते?
ग्रामपंचायत मी सरपंच आहे.
तुम्हालाच माहित नाही?
नाही, ग्रामपंचायत काल दिवसभर बंद होती, सर्वे चालू असल्यामुळं ग्रामसेवक असतील, क्लार्क असतील.
ग्रामसेवक, हेड क्लार्क वगैरे कोणी?
नाही, कोणीच नव्हतं. ग्रामपंचायत ऑफिस दिवसभर बंद होतं, सर्वेची कामं चालू आहेत 2-3 दिवस.
दुसरं बंद कोण करू शकतो तुमच्याशिवाय, म्हणजे तुमचा स्टाफ किंवा तुम्ही?
नाही नाही, ते नंतर दुसरे कॅमेरे कुठले पाहिले त्याच्यात?
त्याच्यानंतर हे बंद झाल्याच्या नंतर हे दोन्ही CCTV footage बंद असल्याच्या कारणानं दुसऱ्या ठिकाणी कुठे CCTV camera याची चौकशी केली गेली आणि समोर हॉटेल गौरव यांचे CCTV कॅमेऱ्यामध्ये फुटेज त्या ठिकाणी तपासले गेले. आता त्याच्या त्या फुटेजमध्ये इथलं आतलं तर काही दिसत नाही, परंतु आले गेलेल्याचं त्याच्यामध्ये दिसतंय कोण मोटरसायकल आलं कोण गेलं. त्याच्यामध्ये हे जे दोन व्यक्ती आहेत यांचे मोटरसायकलवर तिथं जाणं येणं तिथं त्या ठिकाणी स्पष्टपणे त्या टायमिंगला दिसतंय की ज्या टायमिंगला दांगट साहेबांनी 12 वाजून 54 मिनिटाचा फोटो तो आम्हाला सेंड केला, त्याच्यावर तरी टायमिंग आहे फोटोवर 12:54:55 आणि साधारण त्या 5-10 मिनिटाच्या फरकामध्ये त्यांचं येणं जाणं CCTV फुटेजमध्ये तिथं दिसून येते.
मग त्यांना तुम्ही काय विचारणा करणार आहे का?
आता ते त्याच्याकरताच आपण जमलो आहोत. सगळे ग्रामस्थ आता जमलेत, सगळ्यांचा काय निर्णय होईल.
तुमच्याकडे तंटामुक्तीचा अध्यक्ष कोण आहे का?
आहेत ना बाबाजी.
तुमचं काय म्हणणं आहे आता, काय करायचं?
मी बाबाजी रिठे. मी साहेबांबरोबर जवळ 90, 91, 92 सालापासून काम करतो. गेले 5-6 वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करत होतो. त्याच्यानंतर त्यांचं माझं जरा थोडं वैयक्तिक असं राजकारणातून थोडंसं बिघडलं गेलं. तर गेले 14-15 वर्ष मी त्यांच्या विरोधात काम करत होतो. त्याच्यानंतर त्यांचं विरोधात काम करत असताना त्यांनी त्यांचं आणि आमचं ते एवढ्या थर्ड क्लास लेवलला जातील असं मला तरी वाटत नाही. कारण चेअरमन साहेब, निकम साहेब.
साहेब म्हणजे कोण? थर्ड क्लास लेवलला कोण गेलं?
आता ज्यांनी की हे केलं, ही कोणशिलेच्या याच्यावर मार्बल आणून चिटकवलं, हे केलं, ते अशा घटना त्यांच्याकडून होणार नाही. आणि आम्ही 15 वर्ष गावामध्ये होतो, तर आमच्याकडं कधी कधी असं झालं नाही. जेव्हा राजकारण करायचं, जेव्हा मताचं राजकारण करायचं, तेव्हा ते त्यांच्या पक्षाचं काम करायचं, मी माझ्या पक्षाचं काम करायचं. पण जेव्हा गावात कधी मिटिंग असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, महाशिवरात्रीचा कार्यक्रम असेल, त्या टायमाला आम्ही कधी पण नेहमी एकत्र मिटिंगला बसायचं. आणि आत्ता जे कोणी केलं असेल, माझी एकच अपेक्षा आहे. रात्री पण साहेब आले होते डिपार्टमेंटचे, आमची एवढीच अपेक्षा आहे, जे कोणी करण त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. कारण भविष्यात उद्या कोणी बॅनर एखाद्याने कोणाचा फाडला, कोणाचं काय झालं, तर हे लहान गावामध्ये तेढ निर्माण होऊ शकते आणि आणखीन वाद विकोपाला जाऊ शकतो. त्याच्यावर माझं एवढंच मत आहे का यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
आणि मग तुम्ही त्यांना बोलवत का नाही इथे?
ते आलेले आहे साहेब, आता ऐका ना, ते आलेले आहेत.
भांडण करायचं नाही. त्यांच्याशी विचारा ना, त्यांनी केलंय का?
नाही नाही, विचारायचं ऐका ना, आता पहिली मिटिंग आमची समजा काय होईल ते पाहू आणि नंतर पाहू ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, त्यांना विचारून, त्यांच्यावर रेकॉर्ड आहे, त्यांचा आवाज रेकॉर्डिंग आहे त्याच्यामध्ये.
हे सुद्धा तुमच्याच गावचे आहेत.
आहेत ना.
त्यांनी जर चूक मान्य केली.
नाही, चूक करा, ऐका ना, चुकी मान्य करायचा विषय नाही तो. हे काय काय असं का लहान पोराचं आहे का बा झाले घटना गेले आणि माफी मागतो, याच्यामध्ये पुढं भविष्यामध्ये अशा काही घटना घडू नयेत याच्यासाठी ते त्यांना जाब विचारला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.